Hello, good morning. पुण्यामध्ये आता हळूहळू थंडी पडायला चालू झाली आहे. सकाळी सकाळी ना लादी इतकी थंड पडून जाते आणि उठायचं तर मनच करत नाही. चला, आज आहे वेनसडे. आज शौर्याच्या पप्पांना आणि शौर्याला स्कूलमध्ये जायचं आहे, म्हणजे शौर्याच्या पप्पांना ऑफिसला जायचं आहे. ते दर मंगळवारी आणि बुधवारी ऑफिसला जात असतात आणि त्या दिवशी मला विशेष करून लवकर उठून त्यांचा दोघांचाही डब्बा बनवायला लागतो. शौर्याच्या स्कूलमध्ये आजकाल म्हणजे स्नॅक आयटम आपण देऊ शकतो, जसं की पोहे, उपमा, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे चिलाज वगैरे असं देऊ शकतो. चपाती भाजी असं कंपल्सरी नाही आहे. तर मग मंगळवार आणि बुधवार असेल तेव्हा घरी न चुकता चपाती भाजी बनतेच, कारण शौर्याच्या पप्पांना द्यायला लागतं आणि मग तेच शौर्याच्याही डब्याला देतो आणि त्या दिवशी नाश्ता असा काही विशेष आम्ही बनवत नाही. सो आता मी चपात्या करायला घेतलेल्या आहेत. पटकन चपात्या करून घेते आणि एका साईडला भाजी टाकते. भाजीचं काय झालं आहे गंमत की 2-3 दिवस भाजीच काही आणली नाही. शौर्य आणि त्याचे पप्पा गेले होते भाजी आणायला, पण त्यांनी जास्त टोमॅटो आणि काकडी आणली. सो माझ्याकडे आत्ता सध्या तरी बटाटा आणि मटार आहेत. काल मी फ्लॉवरची भाजी दिलेली, फक्त फ्लॉवरची, आणि आज मटार आणि बटाटा. तर हे सगळं असं गणित झालेलं आहे. व्यवस्थित नियोजन झालं नाही या पेंटिंगच्या कामामुळे. काही हरकत नाही, कधी कधी असं होऊन जातं आणि आम्ही ॲडजस्ट करून घेतो. असं काही नाही आहे आमचं की हीच भाजी पाहिजे, तीच भाजी पाहिजे असं. सो चपात्या पटकन करून घेतल्या. आज विशेषतः खूप कामं आहेत. पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच, मी व्लॉगमध्ये सांगणारच आहे की आज काय काय करणार आहे. पण गंमत अशी झाली की आजचा जो व्लॉग आहे तो व्यवस्थित शूट नाही झाला. खरं तर मी 2 क्लिप्स शूट करून ठेवल्या होत्या आणि त्याच्यानंतर मी विसरून गेले कामाच्या गडबडीमध्ये की आपल्याला शूट व्यवस्थित अजून करायचा आहे, व्लॉग एंड करायचा आहे. पण माझ्याकडून काही व्लॉग एंड झाला नाही व्यवस्थित. आणि आज शौर्याच्या स्कूलमधून सुद्धा फोन आला होता की त्याला दिवाळी सेलिब्रेशननिमित्त लक्ष्मण बनवायचा आहे फ्रायडेला, तर कॉस्ट्यूमचं तुम्ही चेक करा. म्हटलं ठीक आहे, कारण त्याच्या टीचर म्हणत होत्या की लास्ट 2 टाइम्स तुम्ही शौर्याला जेव्हा स्कूलमध्ये काही फंक्शन होते तेव्हा खूप छान पद्धतीने कॉस्ट्यूम म्हणजे तयार वगैरे करून पाठवलेला आणि त्याला प्राईजही मिळालं आहे त्यात. तर ते म्हणाले की तुम्ही प्लीज ट्राय करा शौर्याला रिप्रेझेंट करण्याचं. ठीक आहे म्हटलं, चालेल. आणि त्याच्याच टीचरने मला ॲड्रेस वगैरे शेअर केला जिथे कॉस्ट्यूम मिळतात. यावेळेसचं जे दुकान आहे कॉस्ट्यूमचं ते जरा दूर होतं आणि आम्ही नेहमी जिथून कॉस्ट्यूम घेतो, म्हणजे लास्ट टाईम घेतलेलं जन्माष्टमीच्या वेळेस, ते अलीकडे आहे. आणि म्हटलं ठीक आहे, शौर्याला जेव्हा संध्याकाळी मी घेऊन जाते गार्डनला त्यावेळेला मग ते कॉस्ट्यूम चेक करून येऊ.
सो शौर्य दुपारी काही विशेष असा झोपलाच नाही आज आणि माझी सगळी कामं फिसकटली, कारण सगळं माझं त्याच्यावरतीच डिपेंड आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि मी जे काही ठरवलं होतं, जस्ट मी व्हिडिओ शूट केला, तो व्हिडिओ आता तुम्हाला पुढे दिसेलच. तो व्हिडिओ शूट केला आणि मी लिस्ट काढत होते की काय काय फराळाचं बनवायचं आहे आणि लगेचच विदिन अ नेक्स्ट मिनिट शौर्य उठून बसला होता. सो सगळंच राहिलं.
Good morning. चला तर मग सकाळची सुरुवात झालेली आहे. शौर्याला सोडून आले आत्ता स्कूलमध्ये, त्याचे पप्पा पण ऑफिसला गेले. आता वाजलेले आहे 10 आणि आता नाश्ता करून घेते. नाश्त्याला आज काही स्पेशल नाही, चपाती आणि भाजी आहे. बटाटा आणि मटारची भाजी केलेली आहे. काल फ्लॉवरची केलेली आहे आणि आज बटाटा आणि मटारची. काय झालं आहे की भाज्या काही आणल्याच नाही फ्रीजमध्ये, भाज्याच नाही आहेत, त्याच्यामुळे म्हटलं की चला काहीतरी ॲडजस्टमेंट करायची आहे. आता चहा केलेला आहे आज. चहा मी आणि शौर्याचे पप्पा गेले महिनाभरापासून खूप घेत आहोत आम्ही. लिटरली म्हणजे मी प्रेग्नेंट राहिल्यापासून ना चहा पिलाच नव्हता शौर्य जवळजवळ 2.5 वर्षाचा होईपर्यंत. आत्ता एक लास्ट मंथपासून माझं कंटिन्यू चहा चालू आहे आणि चहाची काय माहिती तलफ लागती आहे. आज पुण्यामध्ये थंड वातावरण आहे, थंडी पडलेली आहे, थोडी थोडी चालू झालेली आहे थंडी पडायला. म्हटलं की आज चहा घेऊया. सो मग चहा केला. ग्लास जरी कप जरी मोठा असला चहाचा तरी चहा तितका नाही आहे, एक कपच आहे, पण छान वाटतं अशा कप्समध्ये चहा प्यायला. सो चला आजपासून दिवाळीची साफसफाई जोरदार करायची आहे. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की घर चकाचक केलेलं आहे आम्ही दोघांनी मिळून, पण अजूनही भरपूर बाकी आहे. आणि फराळाचं थोडंफार म्हटलं जाऊ दे, करून घेते जितकं होईल, कारण गावी न्यायचं आहे. आणि जितकं शक्य होईल मला शौर्याला सांभाळून तितकं मी करणार आहे, बाकीचं बघेन, विकतच घेईन. आणि आता चला पटकन नाश्ता करून घेते. 2-3 गोष्टी मागवायच्या आहेत मला फराळ बनवण्यासाठी, त्या मागवून घेते. बोलूयात आपण. व्हिडिओमध्ये पण सांगितलं की माझ्या कुकरची हालत अशी का झालेली आहे, कारण मी हे डिशवॉशरला लावले होते, त्याच्यानंतर असे झालेले आहे. आता पटकन एक गोष्ट मला तुम्हाला शेअर करायची आहे. मी ना मिशोवरून ऑइलची बॉटल मागवलेली, गेल्या वर्षी मागवलेली. आता ही घाण झाली आहे कारण वापरत नाही, शौर्य खेळण्यासाठी वापरतो. तर ही ऑइलची बॉटल मी मागवलेली आणि इथे असे हिला मेजरमेंट पण आहे. ही प्लॅस्टिकची बॉटल जी आहे ना ती म्हणजे लीक कधी होईल सांगता येत नाही, कारण तेल टाकताना इथून. आता ही जी प्लॅस्टिकची बॉटल आहे ही मी वापरलेली नाही, पण हिचे मी जेव्हा रिव्ह्यू चेक केले ही आल्यानंतर, तर त्याच्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की या बॉटलमधून तेल गळतं आणि इथे जे असे लाईन्स असतात, इथे तुम्हाला दिसत असेल तर हे जे लाईन्स आहेत तिथून पण तेलाचा ओघळ निघतो आणि प्लॅस्टिक वापरणं आपल्या शरीरासाठी चांगलं नाही आहे. तर हे माझं मिशोचं फसलेलं प्रोडक्ट आहे जे मी घेऊन पस्तावलेले आहे. खूप स्वस्तामध्ये मिळालं, म्हणजे 120ला 2 बॉटल्स काहीतरी मिळाल्या, पण यांचं खरंच ओघळ जातं असं म्हणतात आणि मला बघूनही असं वाटलं की ही वर्थफुल नाही आहे. सो मी आत्ता ज्या मागवल्या आहेत बॉटल, त्याच्या ज्या बॉटल्स आहेत इझिली इथे जे त्यांनी बटन दिलं आहे ते प्रेस केलं की आपण तेल टाकू शकतो, हे बंद होतं. कुठल्याही प्रकारचं तेल गळण्याचा चान्स नाही आहे. व्यवस्थित इथे वॉल पण दिलेला आहे त्यांनी. आता या बॉटलला जो वॉल आहे, सॉरी वॉलच नाही आहे, या बॉटलला अशा प्रकारचं हे झाकण आहे ज्याच्यामुळे इथून गळण्याचा चान्स आहे. या बॉटलला जो वॉल दिलेला आहे मी ओपन करून दाखवू का? सो अशा प्रकारे हा वॉल दिलेला आहे, त्याच्यामुळे गळण्याचा चान्सच नाही. ही थोडीशी महाग आहे, डाळ आहे त्यामुळे 4-5 शिट्ट्या घेते. ही थोडीशी महाग आहे, म्हणजे 400ला 2 I think आहे. आणि त्याच्यासोबत मला विशेष करून ही बॉटल जी आहे, आता ही जी बॉटल आहे स्प्रे बॉटल, ही मला फ्री मिळालेली आहे त्याच्यासोबत. आता स्प्रे बॉटल यूज करणं तेलासाठी मला इतकं योग्य वाटत नव्हतं, म्हणजे माझं काही वेगळंच मत होतं या बॉटल्स वापरण्याविषयी. तर स्प्रे बॉटल आपल्या इंडियन किचनसाठी गरजेची नाही असं माझं मत होतं, पण जेव्हापासून ही बॉटल घरी आलेली आहे, मी यूज करायला घेतलेली आहे, लिटरली मला ही वर्थफुल वाटते. कारण तेल जेव्हा आपण पराठा किंवा डोसा किंवा चिल्लाज वगैरे बनवतो लहान मुलांसाठी, मस्तपैकी स्प्रे करता येते, जितकं हवं तितकं तेल आपल्याला स्प्रिंकल करता येतं आणि त्यामुळे कमीत कमी तेल खाल्लं जातं. सो ही वर्थफुल आहे. आणि शिवाय ह्या अशा 2 बॉटल्स आहेत माझ्याकडे, तर दोन्ही बॉटल्सवरती ती फ्री मिळालेली आहे. सो याच्यामध्ये ना मी जवळजवळ मला वाटतं 1 लिटरची पिशवी थोडंसं तेल त्यातलं उरलं, जे मी इथे छोटंसं बुटकुलं आहे जे मी चपातीसाठी वापरते तेल, त्याच्यामध्ये टाकलं. सो 1 लिटरपेक्षा थोडं कमी तेल याच्यामध्ये बसतं, 750 ml.
I think 750 ml तेल याच्यामध्ये बसत असेल अंदाजे. सो वर्थफुल आहे, काचेची आहे, त्यामुळे एस्थेटिक आहे, वापरायलाही छान वाटते, इझी टू हँडल आहे, ग्रीप व्यवस्थित पकडता येते. आणि याचं कसं आहे की थोडी स्मूथ आहे, प्लॅस्टिकची आहे, हातातून सटकण्याचाही चान्स आहे, कारण तेलकट होतं वरती नाही म्हटलं तरी. सो हात सटकण्याचा चान्स आहे. सो तुम्ही जर प्लॅस्टिकचं काही विकत घेत असाल असं मिशोवरून तेलाची बॉटल, तर प्लीज नका घेऊ. 200 रुपये जास्ती जातील, पण या 3 बॉटल्स येतील आणि वर्थफुल आहेत लिटरली. सो मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही चेक करा. आणि हे माझं फसलेलं प्रोडक्ट आहे, तुम्ही फसू नका. सो चला, आता माझी डाळ झालेली आहे, मी पटकन शौर्यासाठी मोकळा बासमतीचा राईस बनवून घेते आणि मग त्याला स्कूलमध्ये आणायला जायचं आहे. ब्लॉग पुढे कंटिन्यू राहील. चलो ठेवते. आणि आता तो झोपलेला आहे. आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. माझा आवाज हळू येत असेल तुम्हाला कदाचित, कारण तो झोपलेला आहे आणि आवाजाने उठू शकतो. आता मी काय करते, मी स्टोरीज टाकल्या. जो माझा हिलिंग बिझनेस आहे तर इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवरती मला डेली स्टोरीज टाकाव्या लागतात, काही पोस्ट शेअर कराव्या लागतात, नवीन नवीन ऑफर ठेवायला लागतात क्रिस्टल, रुद्राक्ष, जेमस्टोनवरती. सो त्या सगळ्या स्टोरीज टाकून झालेल्या आहेत. जनरली हे काम मी सकाळीच करत असते, पण 24 हवर्सची स्टोरी असते, तर 2 दिवसापूर्वी मी स्टोरी दुपारी टाकली होती, तर 24 हवरने मग ती स्टोरी पूर्ण गेल्यानंतर दुसरी स्टोरी बघायला मजा येते लोकांना, कारण खूप साऱ्या स्टोरीज असतील तर मग लोकं व्यवस्थित चेक नाही करत. सो म्हटलं आपण 24 हवर्सच्या सायकलनुसार टाकूया, म्हणून दुपारी टाकली. आता शौर्य झोपलेला आहे, मी लिस्ट काढत आहे. इथे माझा उद्योग चालू आहे. ही मी लिस्ट बनवत आहे याची फराळाची, की काय काय बनवायचं आहे, काय सामान घरामध्ये ऑलरेडी आहे. शौर्याच्या पप्पांना फोन करून सांगितलं आहे की जिओ मार्टवरून जे काही सामान नाही आहे ते मागवा, आज उद्यापर्यंत आलं तर बेटरच आहे आणि येऊनही जातं तसं. सो ते सामान ते अरेंज करतील. मी सोऱ्या घेऊन आली आहे, सॉरी सोऱ्या नाही, मी हे आणलं आहे, काय बोलतात, करंजीचा साचा आणलेला आहे. आणि दुसरी गोष्ट ओके, मी विसरलीच होते मी काय आणलं आहे. मी करंजीचा साचा आणलेला आहे आणि एक चमचा आणलेला आहे शंकरपाळी कट करण्यासाठी, जो माझ्याकडे नव्हता. सो तिकडे मी दुकानामध्ये हे सगळं घ्यायला गेली आणि मला भलत्याच गोष्टींवरती नजर गेली आणि जे मला खूप आवडतं, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. सो मी शेअर केलं होतं ते आणि मी आज ते घेऊन आलेली आहे. काचेच्या बरण्यांनंतर दुसरी कोणती आवडती गोष्ट असेल मला किचनविषयी तर डब्बे. <laughs> सो स्टीलच्या डब्यांचं ऑब्सेशन झालेलं आहे मला खूप. शौर्याला स्कूलमध्ये द्यावे लागतात, गार्डनमध्ये घेऊन जातो किंवा बाहेर कुठे फिरायला जातो तर त्याच्यासाठी आम्ही स्नॅक वगैरे कॅरी करत असतो. सो छोटे छोटे डब्बे, क्यूट क्यूट डब्बे त्याच्यासाठी न्यावे लागतात. आणि आता खूप सुंदर डब्बे बाजारात येत आहेत आणि मला आवडतात खरं तर डब्यांचं कलेक्शन. सो मला दिसले आणि मी लगेचच ते घेऊन आली. आता माझा नवरा म्हणजे धनंजय घरी आल्यावरती बोलणारच आहे की हे कशासाठी आणि डब्बे किती घेऊन येत असते, तो चिडवतोच मला. पण मला काही आवडलं नाही. हे गॅरंटीड आहे की त्यांनी हे डब्बे बघितल्यावरती त्यालाही खूप आवडणार आहेत, कारण खूप क्यूट शेप आहे. सो असे ओव्हल शेपचे हे आहेत. सो ओव्हल शेपचे आहेत आणि दुसरे जे आहेत ते असे स्क्वेअर शेपचे आहेत. आता तुम्ही म्हणाले एका डब्याचं झाकण दाखवते, एका डब्याचं फक्त डब्बा दाखवते, असं काय करते. तर हे बघा, इथे ही जी पिशवी आहे ही पिशवी पूर्णपणे शौर्यने ढापली जेव्हा, सॉरी भांड्यांचा आवाज येतोय. सो ही पिशवी शौर्यने दुकानामधून निघाल्यापासून तो घरी येईपर्यंत म्हणजे झोपेपर्यंत त्याच्या बाजूला ही पिशवी होती. सगळे डब्बे घेऊन ओपन करून तो खेळत होता. माझ्यासारखाच तो पण डब्यांचा <laughs> म्हणजे भांड्यांचं त्याला वेडच आहे. त्याला आवडतात भांडी वाजवायला, त्यांच्यासोबत खेळायला. सो तिथून आल्यानंतर त्याने ते सगळे डब्बे ओपन केले, खेळत बसला त्याच्यासोबत आणि वाजवलेसुद्धा, पाडलेसुद्धा. सो काही थोडे खराब पण झाले, पण ठीक आहे, मला त्याच्या पुढे तर डब्बे काहीच नाही आहे. पण थोडंसं <laughs> दुःख झालं मला. सो डब्बे त्याने असे भरून ठेवलेले आहेत आणि डब्यांवरती पण म्हणजे त्या पिशवीवरती पण त्याने ब्लँकेट टाकली होती आणि सांगितलं की कोणी हात नाही लावायचा. सो खूप क्यूट डब्बे आहेत, क्वालिटी चांगली आहे. आणि दुसरी गोष्ट ना, आजकाल मटेरियल स्टीलचं खूप खराब मिळतं. सो थोडंसं ब्लॅकिश ब्लॅकिश आहे, पण छान क्वालिटी, म्हणजे पातळ नाही आहेत. सो मला आवडले. थोडे महाग मिळाले मला असं वाटलं. मी प्राईज आत्ता व्हिडिओमध्ये नाही सांगणार आहे, कारण हा व्हिडिओ माझा नवरासुद्धा बघणार आहे आणि मग मला बोलणी बसणार आहेत की इतके महागाचे डबे कशासाठी घेतले. सो मी हे तिथेच ऑनलाईन चेक केले, मीशोवरती, ॲमेझॉनवरती अवेलेबल आहेत का असे शेप आणि किती रुपयांना आहेत, जर आहेत तर. तर कुठेही मला असे शेपचे नाही दिसले ऑनलाईन सध्या तरी. जनरली मी जे छोटे डबे आहेत ते पुण्यामधून विकत घेत असते. एक काका आहेत, छोटंसं शॉप आहे तुळशीबागेमध्ये त्यांचं. खूप क्यूट क्यूट छोटे छोटे डबे असतात, छोटी छोटी भांडी असतात त्यांच्याकडे. तर मी घेऊन येत असते जेव्हा जाते तेव्हा. सो त्यांच्याकडे पण हे शेप मला नव्हते दिसले लास्ट टाईम. सो म्हटलं आता घेऊन जाऊया हे. आणि असं डब्यांची खरेदी केलेली आहे दिवाळीनिमित्त. आणि तुम्हाला दिसेल शौर्याला स्नॅक वगैरे काहीतरी घेऊन जाताना हे डबे वापरताना पण खूप सुंदर आहे. मी तुम्हाला दाखवून देते आवाज न करता, कारण डब्यांचा आवाज झाला तर शौर्य उठणार आहे आणि मग मला दिवसभर डब्यांचा आवाज ऐकायला लागणार आहे. म्हणून शांतपणे दाखवते मी तुम्हाला एक एक काढून. हा जो आहे हा करंजीचा साचा आहे. ॲक्च्युली ही जी डिझाईन आहे ना इथे, ही डिझाईन मला आवडलेली नाही आहे इतकी विशेषतः. डिझाईनमुळे माझी करंजी फाटायला नको असं मला टेन्शन आलं आहे. पण बघूयात आता, वापरूयात. आजकाल खूप नवीन काय काय निघालेलं आहे. मे बी ओल्ड असेल, माझ्यासाठी नवीन असेल. डब्यात डब्बा म्हणजे 3 डब्यांचा सेट आहे. असे 2 सेट आहेत डब्यांचे, ओव्हल शेप आणि रेक्टँग्युलर शेप. सो असे हा मीडियम साईज आहे, हा त्याच्यापेक्षा मोठा. या झाकणावरून कळेल तुम्हाला. मी जास्ती काढत नाही आहे कारण आवाज होईल तर माझे वांदे होऊन जाते. पण मला तुम्हाला दाखवायची पण एक्साइटमेंट आहे ना, आणि शौर्यासमोर तर दाखवता येणार नाही. आवाज हे असे एकात एक आहेत. ठीक आहे, याच्यावर तुम्हाला किंमत वगैरे दिसत असेल झूम करून जर तुम्ही बघितलं तर. पण खूप क्यूट आहेत, म्हणजे वर्थफुल आहेत आणि मुलांना स्टीलच्या डब्यातच द्यायला पाहिजे. आता प्लॅस्टिक मी पूर्णपणे बंद करते आहे शौर्यासाठी, कारण प्लॅस्टिकमध्ये गरम वस्तू ठेवल्यानंतर प्लॅस्टिक वितळतंच, नाही म्हटलं तरी ते मेल्ट होतंच, कितीही चांगलं असलं तरी. म्हणून मी आता शक्यतो टाळते आहे. स्टील, ग्लास एवढंच मी किचनमध्ये यूज करते. नॉनस्टिक पण जास्ती यूज नाही करते. नॉनस्टिकचे जे पॅन आहेत माझ्याकडे ते पण आता मी काढून टाकणार आहे. एकच राहिला आहे, तो पण इतका खराब होत आलेला आहे. सो जितकं शक्य होईल मी स्टील, ग्लास हेच वापरते किचनमध्ये. नॉनस्टिक पण शक्यतो नका यूज करू. नॉनस्टिकचं पण म्हणजे कोटिंग निघतं, ॲल्युमिनियमचं निघतं, परत अजून कोणाचं निघतं, हां प्लॅस्टिकचं म्हणजे वितळत असते. सो म्हणूनच जितकं हेल्दी राहता येईल राहा, कारण आजकाल काही सांगता येत नाही कोणता रोग येईल, कोणाला कशावरून काय होईल, काहीच सांगता येत नाही आहे. सो आपण खूप ऑर्गॅनिक आणि खूप प्युअर, खूप छान असं नाही राहू शकत, कारण माहिती नाही कशातून केमिकल, कशातून काय आपल्या पोटात जात आहे. सिटीनुसार, आपल्या परिस्थितीनुसार जितकं आपल्याला करता येईल आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी तितकं करायचं, बाकी देवाच्या हाती.
मी शौर्याला जेव्हा कॉस्ट्यूम आणायला गेलेले तेव्हा पाऊस चालू झाला होता आणि आता आम्ही घरी आलेलो आहोत. त्यानंतर असं वातावरण झालेलं. चला, काम तर आज एकही विशेष असं झालं नाही आहे, दिवाळीचं असो किंवा रुटीनचं. माझा पूर्ण वेळ आज शौर्याच्या मागे गेला कारण तो झोपला नव्हता. पण हां, आमच्या बिल्डिंगला अशी छानपैकी लाईटिंग जी केलेली होती ते बघून रात्री मस्तपैकी झोपले आणि हेच ठरवलं मनाशी की आता उद्या सकाळी उठून पहिले दिवाळीची जोरदार तयारी करायची आहे. आणि शौर्याने खूप हट्ट केलेला, त्यासाठी ही घरगुती आईस्क्रीम बनवलेली. उद्याच्या व्लॉग्समध्ये काय काय असणार आहे त्याच्या मी थोड्याशा क्लिप्स ॲड केलेल्या आहेत, म्हणजे तुम्हाला एक्साइटमेंट राहील की उद्याचा व्लॉग बघण्यासाठी. चला तर मग.